नमस्कार, मी अमित परब. आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये आणि लांजा तालुक्यामध्ये असलेली ही शेतीची जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. शेत जमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. 6 एकर 26 गुंठेची ही शेत जमीन आहे. पूर्ण लेवल प्लॉट आहे, सपाट जमीन आहे, टेबल प्लॉट आहे, पूर्ण असा ग्राउंड प्लॉट आहे. कुठेही चढ उतार नाही आहे. पूर्ण लेवल असा हा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये आहे. मुख्य म्हणजे ही जागा वाडी वस्तीमध्ये आहे. तसेच लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आलेलं आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी पाण्यासाठी बोरवेल खोदू शकता. बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात मिळू शकतं. पाण्याची काही अडचण नाही आहे. पाणी या ठिकाणी भरपूर उपलब्ध आहे जमिनीमध्ये. तसेच डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. तसेच मुख्य जो मुंबई गोवा हायवे आहे, त्या हायवेपासून 7 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. जो मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे आता चार पदरीकरणाचं, त्या मुंबई गोवा हायवेपासून ही जागा 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुख्य बाजारपेठ, तालुक्याची जी बाजारपेठ आहे, त्या बाजारपेठेपासून ही जागा 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जागा चांगली आहे. प्लॉटपासून आपल्या शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा असतील किंवा इतर भाजीपाला मार्केट असेल किंवा इतर मुख्य बाजारपेठ असेल, ती आपल्याला जवळपास आहे. तसेच मंडळी, आपल्या प्लॉटपासून रत्नागिरीचे जे मेन रेल्वे स्टेशन आहे, ते रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही या प्लॉटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय तर तुम्हाला 5 ते 6 तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी, या प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात, तुमच्या गाडीने या ठिकाणी येत आहे तर. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून तुम्ही येत आहे तर या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्हाला 3 तास या ठिकाणी लागू शकतात. अशी ही जागा आहे. वर्ग 1ची जमीन आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे. क्लिअर टायटल असलेली जागा आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा, एक मालकीची जागा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. वर्ग 1ची जमीन आहे.
मुख्य म्हणजे ही शेत जमीन आहे. शेत जमीन असल्यामुळं तुमच्याकडं सातबारा असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. तो नसेल तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी काही अडचण नाही आहे. तुम्हाला आम्ही 15 ते 20 दिवसामध्ये शेतकरी दाखला या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तो पण कमी बजेटमध्ये 30,000 रुपयामध्ये आम्ही या ठिकाणी शेतकरी दाखला बनवून देत असतो. पण शेत जमीन विकत घेताना काही अडचण असेल ते आम्ही या ठिकाणी सोडवून देत असतो. तसेच मंडळी, या जागेचा पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत या ठिकाणी काम करत असतो. तसेच मंडळी, ज्या जागेंचे कागदपत्र क्लिअर असतील तरच ते आम्ही व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत पोस्ट करत असतो. तसेच मंडळी, ही जागा शेतीची आहे. या जागेमध्ये तुम्ही आंबा लागवड करू शकता, काजू लागवड करू शकता, तसेच पेरूची लागवड करू शकता. या ठिकाणी फणस असेल, जांभूळ, आवळा, सुपारी, नारळ अशा वेगवेगळ्या प्रकारची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि त्यामधून आर्थिक उत्पन्न या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मिळू शकतं. आज जागेंची किमती ह्या दिवसेंदिवस वाढत आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला आम्ही कमी किमतीत देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ठिकाणी या जागेची किंमत आम्ही 55 लाख रुपये टोटल सांगतो आहे. नक्कीच थोडंसं कमी जास्त करून तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. तर मंडळी, अशा प्रकारची जागा तुम्ही एखादं फार्म हाऊस बांधण्यासाठी शोधत असाल किंवा एखादं विकेंड हाऊस किंवा शेतीसाठी जागा शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा व्हेरीफाय करून पूर्ण जागेची कागदपत्र चेक करून ही जागा विकत घ्या. तर thank you मंडळी. हा माझा जागेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या ठिकाणी नक्कीच मिळून जातील. Thank you मंडळी. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.